आपल्याला आठवत असेल तर गेल्या निवडणुकीमधलं एक वाक्य सध्या देशभरामध्ये चांगलंच गाजतंय आणि ते वाक्य म्हणजे काँग्रेस मुक्त भारत. पण त्याची खरी प्रचिती यावेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये येते, कारण पश्चिम महाराष्ट्रातील 10 जागांपैकी केवळ 2 जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्यात. पश्चिम महाराष्ट्र हा काँग्रेसचा गड मानला जायचा, मात्र या गडाला आता सुरुंग लागलाय.
पश्चिम महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी काँग्रेस वाढवली आणि ती तळागाळापर्यंत पोहोचवली. प्रत्येक गावागावात काँग्रेस विचारसरणीची माणसं निर्माण केली. त्याच पश्चिम महाराष्ट्रात आता काँग्रेसची दयनीय अवस्था झाली. पूर्वी पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश जागेवर काँग्रेसच विजयी होत असे, मात्र आता काँग्रेसच्या वाट्याला एखाद दुसरी जागा मिळते यासारखी शोकांतिका नाही. पुणे आणि सोलापूर सोडलं तर या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला कुठेही उमेदवारी मिळाली नाही. किंबहुना त्यांचीच बरीचशी माणसं दुसऱ्या पक्षात गेली आहेत. त्यामुळे काँग्रेसमुक्त पश्चिम महाराष्ट्र होतोय का अशी शक्यता निर्माण झाली.
लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्राच्या 10 पैकी केवळ 2 जागावर काँग्रेस पक्ष हाताच्या चिन्हावर लढत आहे. ज्या <clears throat> पूर्वी सर्व जागा लोकसभा निवडणुकीच्या काँग्रेस लढत होते आणि बहुतांशी निवडूनही येत होते, पण आज लढायला जागा सुद्धा या पक्षाला मिळत नाहीत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सध्या जी काय अवस्था काँग्रेसची झाली आहे ती भाजपचा शिरकाव असू दे, Shivsena चा शिरकाव असू दे किंवा राष्ट्रवादी पक्षाची स्थापना, ह्या 3-4 एकूण कारणं आणि काँग्रेसमधील गटबाजी यामुळे या पक्षाची एकूण अवस्था या भागात अतिशय नाजूक आणि बिकट झालेली आहे.
काँग्रेसच्या वाट्याला ज्या 2 जागा मिळाल्या त्याची अवस्था नव्यानं सांगायला नको. पुण्यामधील काँग्रेसचे उमेदवार तर ऐनवेळी जाहीर करण्यात आले. म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेसचं प्राबल्य होतं त्या ठिकाणी काँग्रेसला जागाही मिळत नाही आणि उमेदवारही मिळत नाही अशी अवस्था झाली.
3 पक्षात तिरंगी लढत होणार आहे, त्यामुळे इथं खात्री विजयाची तिघांनाही सध्या तरी दिसत नाही. दुसरा मतदारसंघ आहे तो पुण्याचा. पुण्यात अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारीचा घोळ संपला नाही, त्यामुळे शेवटच्या क्षणी जरी मोहन जोशी यांना उमेदवारी दिली असली तरी इथली लढत साधी सोपी नाही, कारण पुणे हा परिसर आता भाजपनं बऱ्यापैकी काबीज केलेला आहे. राष्ट्रवादीची इथं ताकद चांगली असली तरी दोन्ही पक्ष मनानं <clears throat> कितपत इथं प्रचारात उतरणार यावरच बरंच काही अवलंबून आहे. सध्या तरी एकूण अवस्था या दोन्ही मतदारसंघात काँग्रेसची फार चांगली आहे असं आपण म्हणू शकत नाही.
काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी असो किंवा मग भाजप सेनेचा वाढता प्रभाव असो, काँग्रेस अगदी रसातळाला गेली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा कोल्हापूरचे सतेज पाटील असतील, त्यांची वैयक्तिक कामगिरी चांगली असली तरी पक्ष वाढीत ते अपयशी ठरताना दिसतात. त्यामुळे आता गरज आहे ती काँग्रेसनं नव्या उमेदीनं पश्चिम महाराष्ट्रात काम करून आपलं अस्तित्व टिकवण्याची. Vijay Kesarkar, TV9 Marathi, Kolhapur.
आपल्याला आठवत असेल तर गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींनी काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा दिली होती आणि त्याचा प्रत्यय यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतोय. याचं कारण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात केवळ 2 जागा आहेत त्या काँग्रेसच्या वाट्याला गेलेल्या आहेत. सोलापूरची जागा वगळता पुण्याची जागा नेमकी किती नवखी आहे हे आपल्या सगळ्यालाच माहिती आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस मुक्त पश्चिम महाराष्ट्र होणार अशी शक्यता राजकीय विश्लेषकांनी वर्तवलेली आहे. कॅमेरामन सुनील काटकरसह विजय केसरकर, tv9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.